नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज आपल्याकडे छत्रपती संभाजीनगरवरून हे दोन शेतकरी दादा आपल्या Napierच्या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी आलेले आहेत आणि तसंच त्यांना आपल्याकडून Napierच्या स्टिक ज्या आहेत ते खरेदी करायच्या आहेत. तर चला त्यांचा परिचय घेऊया. नमस्कार दादा, तुमचा परिचय आपल्या मंडळींना सांगा.
नमस्कार. आम्ही छत्रपती संभाजीनगरहून आलेलो आहे. माझं नाव अविनाश भीमराव दांडगे, राहणार वरुड.
दादा दादा तुमचं?
माझं नाव अनिल शिवाजी मुळे, राहणार वडूज.
वडूजचे आहे का तुम्ही प्रॉपर?
वरुड.
या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही पूर्ण प्लॉट व्हिजिट केला, कसा वाटला तुम्हाला?
हो, छान आहे.
4G bullet super Napier हिरव्या रंगाचा आहे मंडळी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते की या Napierला कुठल्याही प्रकारची काटेकूस नाहीये. तर तुम्ही पूर्ण प्लॉट चेक वगैरे केला, तुम्हाला काटे वगैरे आढळले कुठं?
नाही नाही, एकदम.
एकदम व्यवस्थित आहे. तर दादांनी आपल्याकडून जवळपास 600 स्टिक ज्या आहेत त्या खरेदी केलेल्या आहेत. त्याचं कटिंग इथं चालू आहे. तृप्तीश पप्पा स्टिक ज्या आहेत त्या कट करत आहेत. तर डोळ्यांची क्वालिटी मंडळी या ठिकाणी बघू शकता. हे पहा, एकदम मॅच्युअर झालेले डोळे आहेत. दादा, स्टिक ज्या आहेत त्या तुम्हाला आवडल्या का?
हो, आवडलं.
बेनो क्वालिटी कशी आहे?
छान आहे एकदम.
हे पहा दादा, आता हे तुमचे 4G bullet super Napierचे stick आहेत. तुम्ही स्टिक बघून घेतल्या कशा आहे व्यवस्थित. आता सरी तुम्ही किती फुटी पाडलेली? सरी वगैरे रेडी ना?
हो, 4 फूट.
4 फूट.
4 फुटात.
आणि किती सऱ्या आहेत टोटल?
8.
8.
8 सऱ्या आहेत. तर स्टिक लावताना तुम्हाला दोन्ही स्टिक मधलं अंतर हे 2 फूट ठेवायचे, 2 फूट, त्याच्यापेक्षा कमी नका ठेवू.
2 फूट.
म्हणजे काय होईल, नेक्स्ट कटिंगला त्याचा फुटवा चांगला निघेल.
हां.
त्याच्यानंतर स्टिक लावताना ही जी स्टिक आहे ही पूर्ण तुम्हाला सोलून घ्यायची. याच्यावरचं हे जे पाचट आहे हे बघा, हे पूर्ण आपल्याला असं काढून घ्यायचंय आणि हा पूर्ण डोळा असा रिकामा करायचा आहे.
हो हो, काढून घ्यायचं. हे पूर्ण जमिनीमध्ये लावा
हा डोळा आणि ही जी मुळी फुटण्याची जागा आहे ही पूर्ण रिकामी झाली पाहिजे, हे महत्वाचं लक्षात घ्यायचंय.
जी. हां.
त्याचं कारण असं आहे, आता तुम्ही म्हणता ते वाळलेलं आहे डोळा वरती येतो, असं होत नाही. आता हे वाळलेलं पाचट होतं म्हणून येईल. ही जी हिरवी स्टिक आहे याचं हे जे कातड आहे ना हे मजबूत असतं, डोळा वाळला जात नाही.
हां हां.
हा डोळा याच्यातून कोंब बाहेर येतो पण याला इथून मुळ्या बाहेर येत नाही.
बाहेर.
त्यामुळे 1-1.5 महिन्याचं झाल्यानंतर स्टिक पूर्ण रोप जे आहे ते जळून जातं आणि मग शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही की कशामुळे जळालं. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे ही स्टिक जी आहे ती अशा प्रकारे सोलून घेणं गरजेचे आहे. सगळ्या स्टिक अशा सोलून घ्यायच्या आहे आणि ज्या दिवशी तुम्हाला लागवड करायची आहे त्याच दिवशी स्टिक सोलायच्या आहेत.
ओके.
स्टिक सोलून आपल्याला परत गोणीत ठेवायच्या नाही, म्हणजे जेणेकरून त्याच्या डोळ्यांची वाढ व्यवस्थित झालेली असते, ते डोळे मोडणार नाहीत.
नाही, होऊन जळून जाईल.
त्यानंतर महत्वाचा विषय म्हणजे ज्या 8 सऱ्या तुम्ही लावणार आहेत त्या सगळ्या तुम्हाला 7 सऱ्या ज्या आहेत त्या 2 बाय 4 वरती लागवड करायची. म्हणजे तुमची 4 फुटाची सरी आहे, दोन्ही स्टिक मधलं अंतर तुम्हाला 2 फूट ठेवायची.
2 फूट.
पण जी शेवटची सरी आहे ती तुम्हाला आवर्जून 1-1 फुटावरती लावायची. त्याचं कारण असं आहे, तुम्ही आता ह्याच्या 600 स्टिक खरेदी केलाय, या 600च्या 600 उतरणार याची गॅरंटी नाही, कारण यातले 5, 50, 100 स्टिक ज्या आहेत त्या खराब होऊ शकतात.
नाही, जळू शकतो.
मग आता खराब झाल्यानंतर जर तुम्ही त्या ठिकाणी नवीन जर स्टिक लावली तर आता खराब झाली हे तुमच्या महिन्यानंतर लक्षात येणार आहे आणि नवीन स्टिक जर तिथं लागवड केली तर दोन्ही रोपांमध्ये जवळपास 1.5 महिन्याचं अंतर पडून जाईल. तर त्याच्यामुळे तुम्हाला लगेच सरीमध्ये काय करायचंय, रोप तयार करायचंय. त्यामुळे शेवटची जी सरी आहे ती तुम्हाला 1-1 फुटावर लावायची, म्हणजे 4 बाय 1 वर लावायची.
4 बाय 1.
मध्ये जर प्लॉट कुठं स्टिक खराब झालं नाही तर अतिउत्तम शेवटची एक सरी दाटून जाईल. पण जर समजा मध्ये कुठे जर स्टिक खराब झाल्या तर जे तुम्ही एक एक फुटावर लावले त्याचं दोन्हीच्या मधलं एक काढायचं, म्हणजे दोन्ही रोपांमधलं अंतर किती होईल परत 2 फूट बरोबर होऊन जाईल.
हा, काढून. हा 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 2 फूट होऊन जाईल.
तिथलं काढायचं आणि जिथं खराब झालंय तिथं लागवड करून द्यायची.
ते काढायचं आणि तिकडे टाकायचं, लावायचं.
म्हणजे काय, तुमचा जो प्लॉट आहे तो सगळा सारखा होईल.
पूर्ण होईल सारखं.
म्हणजे एक सरी जी आहे तिचं रोप तुम्हाला एका साईडला सरीला तयार करायचंय. याबद्दल काही शंका तुम्हाला?
हे जमिनीमध्ये किती समजा खोल
नाही.
हा, स्टिक किती घालायची जमिनीमध्ये लागवड करताना ही तुम्हाला उभी लागवड करायची आहे.
पाहिजे?
मिनिमम इतकी स्टिक जमिनीमध्ये गेली पाहिजे. हा जो डोळा आहे हा पूर्ण आणि ही मुळी फुटण्याची जागा ही पूर्ण जमिनीत गेली पाहिजे.
कोंबमध्ये जमिनीत गेला पाहिजे.
अशा प्रकारे उभं खोसायचंय.
हो, उभीच लागवड करणार आहे.
ओके.
हो, उभीच लागवड करायची.
ओके.
अजून काही शंका?
नाही.
डोळा झाकला गेला पाहिजे.
नाही, शंका वगैरे.
धन्यवाद. आपल्या शेतीला भेट दिल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
एकदम चांगलं.
छान, एकदम मस्त. आणि सरांनी आम्हाला, त्याचं खूप दिलदार व्यक्तिमत्व आहे, त्यांनी आम्हाला 200 स्टिक तसंच
तर चला,
फ्री दिलं.
फ्री दिल्या <laughs> ऑस्ट्रेलियन.
4G त्यांना ऑस्ट्रेलियन रेड Napier च्या स्टिक पाहिजे होत्या, त्यांना ते आवडलं, आपल्याकडे जास्त नव्हतं, तर मग त्यांना म्हटलं ठीक आहे चला आमच्यातर्फे तुम्हाला ते पण एका साईडला, फक्त त्याचं पण अंतर लावताना हीच पद्धत, स्टिक सोलणं गरजेचं आहे सगळ्यात महत्वाचं. सोलून झाल्यानंतर स्टिक ज्या आहेत त्या तुम्हाला गोणीत भरायच्या नाहीये, तेवढं फक्त लक्षात ठेवा. व्यवस्थित लागवड करा. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.